मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीनशा छानशा ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर बघा फ्रेंड्स, आज आहे थर्सडे आणि मुलं गेलेले आहे स्कूलमध्ये, व्ह्यू पण गेलेला आहे. तर व्ह्यू बाराला एक वाजता गेलेला आहे आणि किट्टूला मी एक वाजता घरी आणते, पण जे क्लास असतात त्याचे त्याची एक्झाम आहे, तर त्यासाठी तो थांबणार आहे, तो चार वाजता येणार आहे. तर बघा, आणि पाऊस बघा, एवढा भयानक पाऊस येत आहे का बस काही विचारू नका, भयानक पाऊस येते बघा. तर खूप असा पाऊस येत आहे, भयंकर पाऊस आहे. गणपती होते तेव्हा पाऊस नव्हता, तर आता पाऊस कंटिन्यूस पाऊस चालू आहे. तर आता कंटिन्यूस पाऊस चालूच आहे बघा. तर आता मुलं स्कूलमध्ये गेले की एकदम घरी शांतता असते. तर चला आता आता मी सकाळी टिफिन वगैरे सगळं केलं होतं, ब्रेड बटाट्याची भाजी केली होती किट्टूसाठी आणि व्ह्यूसाठी, त्यांनी टिफिन घेऊन गेले. तर आता मी पटकन थोडीशी भाजी बनवणार आहे वांग्याची. तर आता मी पटकन वांग्याची भाजी बनवून घेते आणि नंतर मग जेवण करते. चला मग पुढं ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बघा, बापरे, एवढा भयानक पाऊस येत आहे का विचारू नका, बघू शकता तुम्ही, खूप डेंजर पाऊस येत आहे. आता आता गणपती होते तेव्हा तर पाऊस गेला होता, पण आता बघा आवाज पण खूप येत असेल, एकदम डेंजर पाऊस येत आहे. जे प्लांट आहे ते मी इथंच ठेवलेले आहेत आता दारातच, बघू शकता तुम्ही. बापरे बाप, किती पाऊस येत आहे, किती येत आहे. अरे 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 अरे, भयंकर पाऊस येत आहे. इथं आहे माझी तुळस आहेत, आपले मस्त वांगे कापून घेतलेले आहे. तर चला सगळ्यात अगोदर टाकते मस्त जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि लसूणचं बारीक ठेचून घेतलेलं आहे ते टाकते आणि नंतर टोमॅटो आणि कांदा सोबतच टाकते. एकदम भारी अशी टेस्टी भाजी होते. कांदा आणि टोमॅटो टाकून घेते, फिरून घेते याला व्यवस्थित आणि थोडंसं मीठ टाकते. म्हणजे काय होईल, आपला जो टोमॅटो आहे शिजून येईल, कांदा टोमॅटो शिजून येणार. थोडंसं टाकते मीठ, थोडंसं मीठ टाकून घेतले. तर याला व्यवस्थित फिरून घेते, म्हणजे आपला टोमॅटो आणि कांदा लवकर शिजून येईल.
दोन मिनिटं आता याला असं शिजू देते. तर हे बघा, याच्यात टाकते थोडीशी हळद आणि मिरची पावडर टाकते, दोन चमचे टाकते. छोटे छोटे आहेत चम्मचे, तुम्ही ज्याप्रमाणे तिखट खात असाल त्याप्रमाणे टाका. तर याला छान मस्त फिरून घेते, म्हणजे काय होईल, टोमॅटो कांदा मसाला जो आहे आपला तो व्यवस्थित फिरून जाईल. आणि या ही जी वांग्याची भाजी आहे याला ना जास्त मसाल्यांची काही गरज नाही, फक्त एवढं साधा आपलं लाल मिरची वगैरे टाकली आणि कांदा लसूण टोमॅटो जिरं मोहरीची फोडणी घातली की झालं. तर बघू शकता आता मस्त आपला कांदा टोमॅटो शिजलेला आहे. आता ही वांगी जी आहे मी पाण्यात ठेवली होती धुवून, बघू शकता एकदम मस्त फ्रेश अशी वांगी आहेत आणि हे अशी वांगी जी आहे ती लवकर शिजून येतात. तर आता ह्या तेलामध्ये मस्त आपण मसाल्यामध्ये ही वांगी कापून टाकूया मस्त धुवून स्वच्छ, आणि दोन मिनिटं याला मस्त आपण तेलामध्ये परतून घेऊया. अशी ही वांग्याची सिंपल अशी भाजी खूप छान लागते, टेस्टी लागते खायला. तर चला याला मस्त आता ह्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे काय होईल, वांगे जे आहेत ना ते मसाल्यामध्ये व्यवस्थित कोट होतील. तर बघू शकता अशी झणझणीत अशी वांग्याची भाजी आपली तयार होत आहे. मी तुम्हाला सांगते, जास्त मसाले नाही टाकले तरी चालते. आपण मसाले जे आहे ते प्रमाण कमीच घ्याय घ्यायला पाहिजे कुठल्याही भाज्यांमध्ये, त्याचा आपल्याला पण फायदा होतो आणि खूप छान लागते ही भाजी, एकदम साधी सिंपलशी. तर बघू शकता आता मी ना गॅस जो आहे तो एकदम थोडा मंद करते आणि याला तेलामध्ये असंच पाच मिनटं याला तेलामध्ये मी दोन तीन मिनटं झाकण ठेवते आणि तेलामध्ये याला असं दोन मिनटं बारीक गॅस करून थोडं वाफून घेते आणि नंतर मग पाणी ॲड करते. आणि इकडे आहे मस्त गरमागरम भात, ते वांगी जे आहे ते होत आहे एकदम भारी. आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, जास्त वेळ पण नाही लागत आणि मसाले पण जास्त लागत नाही. तर बघू शकता तर आपली वांग्याची अशी भाजी रेडी आहे बनून. तर बघू शकता छान अशी तर्री पण आलेली आहे. आ हा हा एकदम भारी आणि शिजून पण झालेली आहे व्यवस्थित. तर चला मग आता मस्त मी जेवण करून घेते. तर हे बघा मस्त गरमागरम आजचं जेवण आहे आणि बाहेर पडत आहे मस्त धो धो पाऊस आणि गरमागरम जेवण भात आहे, मस्त अशी तर्रीबाज वांग्याची भाजी, ही चपाती आणि हा आहे कांदा. आणि इकडे बघा मस्त पाऊस पडत आहेत, हे पाऊस आणि इकडे आहे माझं गरमागरम मस्त जेवण, मस्त भारी एक नंबर.
तुम्ही फक्त हो म्हणा आणि बघू तुम्ही काय बोलणार.
तर बघू शकता एकदम मस्त झणझणीत झालेली आहे वांग्याची भाजी, एक नंबर मस्त भारी. आली आहे किट्टूला आणायला. पाऊस बघा, पाऊस खूप येते. ते बघा किती आभाळ आलेला आहे आणि पाऊस पण येत आहे खूप, त्यामुळे मी रेनकोट घालून घेतलेला आहे. आणि किट्टू आज लेट येत आहे कारण की त्याची एक्स एलिमेंटरीची त्याची एक्झाम चालू आहे, तर त्यामुळे तो चार वाजता येणार आहे. तर मग आता चार वाजता त्याला आणायला जायचं आहे. तर चला आता पटकन, आणि पाऊस पण खूप येत आहे त्यामुळे मी घातलेले आहे रेनकोट. भयंकर पाऊस येत आहे, बघू शकता तुम्ही. तर चला आता मी पटकन किट्टूला घेऊन येते. त्याचा रेनकोट घेतलाय, डिक्कीमध्ये ठेवलेला आहे. हे बघा आता आम्ही आलेलो आहोत. एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे भयानक. इकडे बघा किट्टू पण बिचारा रेनकोट घातलाय तरी पण भिजलाय आणि मी पण भिजले. भयानक पाऊस आहे. ते बघा किट्टू पण भिज, बॅग काढ ना. एवढा पाऊस येत आहे, एवढा पाऊस, आणि रस्ते तर फुल झाले आहे ना. रस्त्यांचा एवढा पाऊस आहे का फुल म्हणजे फुल एकदम डेंजर. आता चार वाजता मी किट्टूला आणले, आता परत मला साडेपाचला जायचे विहूला घ्यायला. आज चक्रस मारायचं काम आहे. तर चला आता चेंज करते आणि परत मग मला साडेपाचला पिऊला घ्यायला जायचं. एवढा भयानक पाऊस चालू आहे. मी आता ठेवलेला आहे काळा चहा, त्यात मस्त टाकते विलायची. विलायची छिलके आहेत हे बघू शकता.
मी जेव्हा किट्टूला घेऊन आलेली आहे आणि एवढा भयंकर पाऊस येत आहे की बस काही विचारू नका, भयंकर असा पाऊस येत आहे. तर आल्याला अगोदर चेंज करून घेतलं, कारण की रेनकोट घातला होता, पण तरी पण आम्ही भिजलो. एवढा भयंकर पाऊस येत होता, पुढचं पण दिसत नव्हतं. तर एवढ्या पाण्यामधनं गाडी काढली, खूप पा खूप पाणी साचलेलं आहे. सकाळपासून पाऊसच येत आहे. तर मग आताच किट्टूला आणलेला आहे आणि मस्त आता म्हटलं थोडासा काळा चहा पिऊया. तर मी दुधाचा चहा नाही पित, कारण दुधाच्या चहाने मला खूप ॲसिडिटी होते. एक तर मी कॉफी घेते थोडी, नाहीतर मग काळा चहा पिते.